इचलकरंजी विधानसभा मतदारसंघात प्रशासनाची निवडणूक यंत्रणा सज्ज. मतदान केंद्रांवर सुरक्षेच्या दृष्टीने मोठा फौजफाटा तैनात करण्यात आला असल्याची माहिती निवडणूक निर्णय अधिकारी सौ. मौसमी चौगुले यांनी दिली. इचलकरंजी विधानसभा मतदारसंघासाठी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून प्रांताधिकारी सौ. मौसमी चौगुले काम पाहत आहेत. मतदार यंत्रांचे सिलिंग पूर्ण करून ती सुरक्षा व्यवस्थेत राजीव गांधी सांस्कृतिक भवन येथे ठेवण्यात आली होती. बुधवार 20 नोव्हेंबर रोजी मतदान होणार असल्याने या मतदान यंत्राचे वाटप मंगळवारी करण्यात आले. इचलकरंजी विधानसभा मतदारसंघात इचलकरंजी शहरासह कबनूर, कोरोची, तारदाळ, खोतवाडी व चंदूर या गावांचा समावेश आहे. मतदारसंघात एकूण 266 आणि 2 सहाय्यक अशी 268 मतदान केंद्रे आहेत. 28 ST buses, 22 jeep, 15 tempo travellers अशा वाहनांच्या माध्यमातून मतदान यंत्रे, साहित्य व अधिकारी कर्मचाऱ्यांना मतदान केंद्रांवर पाठवण्यात आले. सकाळपासून मतदान साहित्य ताब्यात घेण्यासाठी कर्मचाऱ्यांनी राजीव गांधी भवन येथे गर्दी केली होती. मतदानानंतर त्या ठिकाणी दिलेले साहित्य स्वीकारण्यात येणार आहे. मतदारसंघातील एकूण 266 मतदान केंद्रांवर एक केंद्रप्रमुख, 3 अधिकारी, 1 शिपाई, 1 पोलीस कर्मचारी अशा 6 जणांची नियुक्ती करण्यात आली आहे. मतदान यंत्राबरोबरच VVPAT machine असल्याने प्रशासनाकडून विशेष खबरदारी घेण्यात येत आहे. मतदान केंद्रांवर 200 मीटर अंतरापर्यंत मोबाईल वापरास बंदी घालण्यात आली आहे. केंद्र अधिकारी व कर्मचारी वगळता इतर कोणालाही मोबाईल वापरता येणार नाही. एकूण 3,12,264 मतदारांची नोंद झाली असून त्यामध्ये 1,51,721 पुरुष तर 1,53,881 महिला मतदार आहेत. तृतीयपंथी मतदारांची संख्या 62 इतकी आहे. एकूण मतदान केंद्रांपैकी 243 केंद्रे हे वेबकास्टिंग मतदान केंद्रे आहेत. दिव्यांग मतदारांसाठी प्रत्येक मतदान केंद्रांवर व्हीलचेअरची सुविधा ठेवण्यात आली आहे. Manchester Times करिता रोहन हेरलगेसह कॅमेरामन दिनेश कदम, इचलकरंजी.